वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे राधिका फाउंडेशनतर्फे अंधशाळेत शालेय साहित्य वाटप. अग्रेसर असणाऱ्या राधिका फाउंडेशनतर्फे शासकीय अंधशाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक यांनी संस्थेची माहिती दिली. दिव्यांग मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी संस्थेने हा उपक्रम राबविला आहे. गेल्या 5 वर्षापासून फाउंडेशनतर्फे अंधशाळेतील मुलांना विविध साहित्य पुरविले जाते, असेही त्यांनी सांगितले. अन्य शाळांमध्येही अशा प्रकारचा उपक्रम राबविण्याचा संकल्प असल्याचेही डॉक्टर सेवक यांनी सांगितले. यावेळी मुख्याध्यापक राज घाटे यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा घेतला. कार्यक्रमाला वंदना बनकर, अनिल नाहार, विके कुटे, महेंद्र आहेर, अर्चना कुरविनकोप, प्राची राव, देवयानी आहेर, वंदना तांदळे, प्राची दळवी, ममता बारहाते, रेखा जाधव, रेखा काळे, धनश्री गायधनी, राधिका मराठे, मिनल मुर्तडक आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
पावभाजी कशी असते, प्रत्येक घरामध्ये पावभाजी मुलांना आवडते. पावभाजी झाला,
त्या मागच्या वेळेस बघा आपण ते वडापाव आणले होते, किती कमी पडले होते, नंतर लगेच पटकन आणायला जावं लागलं होतं.
म्हणजे आता काही स्त्रियांना समजतं का शेतीला आता काय करायचं नाही, टॉयलेटला कसं जायचं?
सर्व समस्या म्हणजे इथून पळतच जाणार.
हा, म्हणजे तेच ना, म्हणजे आता काय काही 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 जणांना काय आता काठी वगैरे
नाही, आणि त्यांच्या पायाखालचा रस्ता झाला ना आता.
आपण डोळे बंद करा आणि बाहेर जाऊन काम. बस, निवांत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.